सगळ्या मतदान प्रक्रियेकडे?
काय केलं, अडकलेलो आम्ही, आलं, केलं मतदान, झालं, आता निघालो परत.
बरं, आगामी विधानसभा
बहुजन विकास आघाडीचं भवितव्य आता मला माझ्या तीन मतांची किंमत कळलाय, त्याच्यामुळे आणखी पाच सात मतं वाढवण्याची माझी तयारी चालू आहे आणि त्याप्रमाणे वाढवणार. आणि त्याचप्रमाणे मी मागणी पण केलाय का दर दोन महिन्यांनी विधान परिषदेच्या इलेक्शन घ्या, म्हणजे आम्हाला त्यावर सगळे लक्ष ठेवतात. या विधानसभेच्या विधान परिषदेच्या इलेक्शन माझा जिल्हा, माझा तालुका, माझी लोक ही शक्ती माझ्याबरोबर आहे. अदृश्य शक्तीचं मला काय माहिती नाही. मी माझ्या तालुक्या जिल्ह्यासोबत आहे, माझ्या लोकांच्या सोबत आहे.
बरोबर, धक्का कोणाला बसेल, महाविकास आघाडी का महायुतीला?
धक्का आता मी तेवढा मोठा नाही मिळत का, त्यांचं वरच्यांचं काय कशा प्रकारे ऍडजस्टमेंट झालं ते मला माहित नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही. चालते ना, टीका आम्ही पण केली त्यांच्यावर. इलेक्शन म्हटल्यावर एक दुसऱ्यावर चिखल फेकायचं असते, तो फेकला, फक्त त्याचा दर्जा ठेवावा एवढं या माध्यमातून मी सांगेल. विरोधकांनी टीका करायला पाहिजे, पण त्याचा दर्जा काय ठेवतात, तुमचं तोंड घसरू नये एवढी सगळ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.
आपका हिंदी में आपका हिंदी में आज मतदान था, आपके तीन विधायक थे, महाविकास आघाड़ी या महायुति का?
नहीं नहीं, मैं मेरे जिले के, मेरे तालुका के, मेरे लोगों के साथ रहता हूँ, मैं किसी के साथ रहता नहीं.
लेकिन उनकी तरफ से कहना था कि महायुति का ये था, उनकी तरफ दलील दी जा रही थी कि आप लोग जो है आ, आप लोग के इलाके का विकास हो सकता है तो आप लोग समर्थन उनका नहीं, ऐसी दलील दे रहे थे.
मेरा विकास करने दो ना, तब तक मेरी राह देखो सब लोगों ने.